नमस्कार, आज आपण 7 ते 24 महिन्यांच्या बाळांकरता घरगुती पौष्टिक असे सेरेलॅक बनवणार आहोत. ह्यामध्ये सेरेलॅक तयार करण्यापासून शिजवेपर्यंत खूप छान अशा संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे, त्यामुळे video अगदी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर याचे खूप सारे फायदे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे video पूर्ण बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम इथे आपल्याला 2 वाटे मखाणे घ्यायचे आहेत. तर हे मखाणे ना जरासे नरम असतात, त्यामुळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 वाटी मखाणे घालायचे आहेत आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती भाजल्यामुळे मखाणे छान कुरकुरीत असे भाजले जातात. त्याचबरोबर अधूनमधून बघा अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून मखाणे करपणार नाहीत. मखाण्याचे खूप सारे फायदे आहेत. बघा, मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, फायबर असते, प्रोटीन असतं. तर यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे, ज्याने की हाडे मजबूत होतात. त्याचबरोबर बाळाच्या बौद्धिक विकासासाठी देखील मखाणे खूप जास्त फायदेशीर आहे. तर बघा, इकडे मखाण्याचा कलर आहे तो जरासा गोल्डन असा झालेला आहे. गोल्डन कलर झाला की समजायचं आपले मखाणे छान भाजले गेलेले आहेत. आता बघा, यामधला ना एक मखाणा मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा, फोडल्यानंतर हा मखाणा लगेच फुटला, म्हणजे कुरकुरीत असा झालेला आहे. बघू शकता, छान कुरकुरीत मखाणे भाजून झाले. हे मखाणे काढून घेऊया. आता बघा, इकडे घेतलेले आहेत मी पोहे. तर आपल्याला ज्या वाटीने मखाणे मोजले त्याच वाटीने मोजून 2 वाटी पोहे घ्यायचे आहेत. हे पोहे अगोदरच स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. पोहे देखील आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजण्याकरता देखील साधारणतः 5 मिनिटे लागतात अगदी लो फ्लेमवरती भाजण्यासाठी. पोह्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, त्यामुळे हे देखील खूप छान फायदेशीर आहे. त्याचबरोबर पचायला देखील अगदी हलकं आहे. तर बघा, पोह्याला देखील आपल्याला अधूनमधून असं परतत राहायचं आहे, जेणेकरून आपले पोहे करपणार नाहीत. तर बघा, इकडे पोहे जे आहेत त्याला छान गोल्डनसर असा कलर आलेला आहे. छान कुरकुरीत असे पोहे झालेले दिसतात. बघा, थोडेसे पोहे मी तुम्हाला थोडे हातामध्ये घेऊन चुरून दाखवते. बघू शकता, अगदी कुरकुरीत असे पोहे भाजून घेतले. त्यानंतर घ्यायचे आहेत आपल्याला 10 ते 12 बदाम, हे देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याच्यासोबत तुम्ही काजू वापरू शकता, त्याचबरोबर पिस्ता देखील घालू शकता. जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर बघा, इकडे मी बदाम देखील भाजून घेतलेले आहेत. सर्व जिन्नस आपले भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे थंड होण्याकरता ठेवायचं आहे. बदामामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे, हेल्दी फॅट्स आहे, जे की बाळाची इम्युनिटी वाढवते.
त्याचबरोबर वजन देखील वाढण्यास मदत होते. तर बघा, हे पदार्थ थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, छान अगदी पिठाप्रमाणे याची पावडर बनवून घेतलेली आहे. तयार झालेली पावडर लगेच आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. जे आपण गव्हाचे पीठ चाळतो ना, ती चाळणी वापरायची. तर बघा, इथे काही ते रवाळसर असे कण शिल्लक राहतात, त्यामुळे आपल्याला चाळून घेणं गरजेचं आहे. छान आपलं घरगुती पौष्टिक सेरेलॅक तयार झालेलं आहे. विकतच्या सेरेलॅकपेक्षा घरीच आपल्या बाळाला हेल्दी आणि पौष्टिक प्रिझर्वेटिव्ह शिवायचं सेरेलॅक नक्की बनवून द्या. आता हे सेरेलॅक आपण एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूयात. आता मी तुम्हाला हे सेरेलॅक कसे शिजवायचे, ते बरोबर बाळाला कसे खाऊ घालायचे ते देखील सांगणार आहे. तर बघा, हे सेरेलॅक आहे ना, हे तुम्ही अगदी आठवडाभर किंवा 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा बनवून घेऊ शकता. ट्रॅव्हल फ्रेंडली देखील आहे. जेव्हा तुम्ही बाळाला घेऊन कुठेतरी जात असता तेव्हा प्रवासामध्ये देखील हा बाळाचा खाऊ तुम्ही कॅरी करू शकता. आता हे सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी बघा, या गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे. यामध्ये टाकायचं अर्धा ग्लास पाणी आणि 2 चमचे सेरेलॅक आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळी शिल्लक राहता कामा नये. तर सेरेलॅक बनवायची 2 पद्धत आहे. ही दाखवते मी, ती एक पद्धत आहे आणि दुसरी पद्धत म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर वगैरे बाळाला घेऊन जातात त्यावेळेस हे सेरेलॅक कसं बनवायचं ते तुम्ही तुम्हाला पुढे सांगते बघा. आता यामध्ये ना थोडंसं तूप घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे उकळत्या कडकडीत उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही सेरेलॅक टाकून मिक्स करायचं आणि झालं सेरेलॅक रेडी. आणि ही एक पद्धत आहे जी की मी तुम्हाला दाखवते. तर बघा, छान असं मिक्स करून घेतलेले आहे. आता याला ना बघा उकळी यायला लागलेली आहे. कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं जेणेकरून हे छान एकसारखं असं शिजले जाईल. यामध्ये आपण अजिबातच मीठ साखर काहीही वापरणार नाही. जर तुमचं बाळ 1 वर्षाच्या वरील असेल तर त्यासाठी तुम्ही यामध्ये गूळ ॲड करू शकता. आणि बाळ जर 1 वर्षाच्या आतील असेल म्हणजे 6 महिन्यांच्या वरील असेल, 7 महिन्यांच्या वरील असेल तर त्यासाठी काहीही ॲड करायची गरज नाही. असेच सेरेलॅक तुम्ही बाळाला भरवू शकता. जर का तुमचं बाळ सेरेलॅक खात नसेल, जे की 6 महिन्यांच्या 7 महिन्यांच्या वरील आहे, तर त्यासाठी ना तुम्ही यामध्ये थोडीशी केळी, 1 ते 2 केळीचे तुकडे यामध्ये मिक्स करून बारीक स्मॅश करून मिक्स करून तुम्ही बाळाला भरवू शकता. नक्की ट्राय करून बघा, बाळ नक्कीच आवडीने खाईल. तर बघा, या कन्सिस्टन्सीचं आपलं सेरेलॅक झालेलं आहे. लगेच आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं सेरेलॅक तयार झालं की लगेच गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतर हे आणखीनच घट्टसर होतं. बघू शकता अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तर हे सेरेलॅक बाळाला कसे भरवायचे, जेव्हा आपण सेरेलॅक भरवतो ना तेव्हा हे सेरेलॅक जास्त थंडही नसावं किंवा जास्त गरम नसावं, मीडियम अशा टेम्परेचरचं असावं किंवा नॉर्मल टेम्परेचरचं असावं.
हे सेरेलॅक 7 महिने ते 2 वर्षांच्या बाळांकरता आहे. तुम्ही देखील आपल्या बाळासाठी घरगुती आणि पौष्टिक असे हे सेरेलॅक नक्की ट्राय करून बघा. आणि इतर सेरेलॅकच्या रेसिपी जसे की मूग डाळीचे तांदळाचे सेरेलॅक असेल त्याचे देखील मी video शेअर केलेला आहे. त्याचबरोबर नाचणी सत्व असेल, नाचणीचं सेरेलॅक, ते देखील त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. video आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट अशा रेसिपीमध्ये. जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं बाळ किती महिन्यांचं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला बाय बाय.